कवितेचं एक बरं आहे, कुणीही लिहिलेली असली तरी ती प्रत्येकाच्या आयुष्याशी संबंधित असते, कुण्या एकट्याची नसते. या कवितेच्या प्रवासात सगळेच वाटसरू होतात, पण आयुष्यातल्या प्रवासाचं काय? तो कुठे चाललाय? त्याची दिशा नेमकी कुठली? कदाचित या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ही कविता ऐकल्यानंतर मिळतील, त्यामुळे एपिसोड शेवटपर्यंत ऐका. माहीत आहे कुणा या प्रवासाची दिशा? जिथे प्रेरणा होई कधी कुणाचा आवाज तर कधी कुठली स्पर्धा. नाना वेध आकर्षणाचे, नाना वेध आकर्षणाचे क्षणात होई पुसट जसे. <laughs> म्हणजे आपल्याला झटक्यात हेच व्हायचं असतं, झटक्यात ते करायचं असतं, पण ते सगळं आकर्षण असतं आणि हळूहळू हळू ते पुसट होत जातं. कधी प्रवास कुणाच्या ओढीचा, कधी प्रवास कुणाच्या ओढीचा, आपल्या बरोबर चालेल अशा जोडीचा. काही काही व्यक्तींचं आयुष्य ना फक्त प्रेमासाठी असतं, म्हणजे त्यांना सतत प्रेमाची ओढ असते, त्यांना वाटतं की प्रेमासाठीच जगावं. अशा व्यक्तींसाठी ह्या ओळी आहेत. कधी प्रवास कुणाच्या ओढीचा, आपल्या बरोबर चालेल अशा जोडीचा. कधी लेखणी दिशा होई, कधी लेखणी दिशा होई, मुक्कामापर्यंत बोथडशाई. कधी कुणा लेखकाच्या लिखाणाने आपण फार प्रभावित होतो, पण मग त्या लेखणीचा आवाज मग दाबला जातो आणि मग काय होतं माहितीये का, ती लेखणी त्या मुक्कामापर्यंत पोहोचेपर्यंतच, ती तिचं ध्येय गाठेपर्यंतच त्याची शाई बोथड होत जाते आणि त्या लेखणीचा प्रवास संपतो. कधी लेखणी दिशा होई, मुक्कामापर्यंत बोथड शाई, नको पोहोचण्याची उगाच घाई. म्हणजे आता लोकांचं लोकांचं माइंडसेट असं झालंय की नको पोहोचण्याची उगाच घाई, सोसण्याची आता सवय होई. म्हणजे आता लोकांना अन्याय सहन करण्याची सुद्धा सवय झाली आहे, त्यांना त्यात काहीही वावगं वाटत नाही बहुतांश लोकांना. पुन्हा वाटेत लागतो कलेचा गाव. काही व्यक्तींच्या आयुष्यात ना कलेला फार प्रचंड महत्त्व असतं, अशा व्यक्तींसाठी वाटेत लागतो कलेचा गाव, सावध रहा रमू नका. <laughs> सावध रहा रमू नका, आयुष्य काबीज करेल राव. ॲक्सेप्ट केलं ना की मग आयुष्यभर ती तुम्हाला सोडणार नाही. वाटेत लागतो कलेचा गाव, सावध रहा रमू नका, आयुष्य काबीज करेल राव. तिच्याकडे आहेत अनेक जादू, कलेकडे तिच्याकडे आहेत अनेक जादू, शब्दांच्या, चित्रांच्या, संगीताच्या, रंगांच्या, अक्षरांच्या आणि तुमच्या आत दडलेला माणूस ओळखण्याच्या. किती प्रकारच्या नानाविध कला आहेत नाही का? शब्दांच्या, म्हणजे शब्दांनी आपण कविता रचू शकतो, कथा लिहू शकतो, चित्रांच्या, संगीतांच्या, रंगांच्या कुणी चित्रकार होऊ शकतं, अक्षरांच्या आणि त्याचबरोबर तुमच्या आत दडलेल्या माणूस ओळखण्याच्या. म्हणजे एकदा का तुम्ही कलेला स्वाधीन झालात ना की तुम्ही तुमच्या आतल्या माणसाला जगायला लागता. रमलात तर नकळत स्वाधीन होण्याच्या. म्हणजे कलेला जर तुम्ही तुमच्या आयुष्यात स्थान दिलत ना तर ती तुम्हाला स्वतःकडे इतकं ओढून घेईल की तुम्ही कधी स्वाधीन व्हाल हे तुम्हालाच तुमचं कळणार नाही. आणि मग पुन्हा असाच प्रवास चालत राहतो, असाच प्रवास चालत राहतो, इच्छा नसतानाही बरोबर नेतो. अखेर पोहोचायचे कुठे हे ज्याचे त्याने ठरवावे. अखेर पोहोचायचे कुठे हे ज्याचे त्याने ठरवावे. चालता चालता एक दिवस, चालता चालता एक दिवस आपण प्रवास होऊन जावे. नातीगोती सोशल लाईफ, नातीगोती सोशल लाईफ आपण सवयीनं स्वीकारत नाकारत, नातीगोती सोशल लाईफ आपण सवयीनं स्वीकारत नाकारत पाय थकेपर्यंत चालत राहायचं, पाय थकेपर्यंत चालत राहायचं. पाय थांबले, पाय थांबले की मुक्काम आला असं समजायचं. पाय थांबले की मुक्काम आला असं समजायचं. तरीही शिल्लक असतीलच जर काही श्वास तोकडे, तरीही शिल्लक असतील जर काही श्वास तोकडे, तर स्वतःसाठी जगून घ्यायचं, तर स्वतःसाठी जगून घ्यायचं. खरं सांगू का, अगदी मनापासून प्रत्येक श्वास मनाप्रमाणे घ्यायचा असेल ना तर थोडा संघर्ष हा करावाच लागेल, पण त्यानंतर या प्रवासाची तुम्ही खऱ्या अर्थानं मजा घ्याल. अर्थातच एपिसोडबद्दल काय वाटलं हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. शिवाय एपिसोडला रँकिंग द्या, म्हणजे टेन आउट ऑफ तुम्ही मला रेटिंग द्या या एपिसोडचं कमेंट सेक्शनमध्ये. तुम्हाला काय आवडलं हे सुद्धा लिहा, काय नाही आवडलं हे लिहिलं तर मी पुढच्या वेळेस अधिक इम्प्रूव्ह करू शकेन.
ऑफकोर्स चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आता लगेच करा. तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज आधीचे सगळे व्हिडिओसुद्धा पाहून काढा आणि welcome to my channel. Episode आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. सोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या लिंक्स दिलेल्या आहेत. Do not forget to follow me on Instagram, Facebook आणि यूट्यूब. तोपर्यंत जस्ट फील it. <laughs>